त्याच्यामध्ये प्रचंड राजकीय अपरिपक्वता वैभव नाईकांची समोर आलेली आहे. जो नेता आठ आठ दिवस फिरतो, प्रचारामध्ये व्यस्त असतो, त्याच्याच कपड्याच्या बॅगा त्याच्याबरोबर असू शकतात. जे नेते घरातनं बाहेरच पडत नाहीत त्यांना बॅग घेऊन जाण्याची परिस्थिती निर्माणच होत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की शिंदे साहेबांकडे एवढे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं त्यांना कुठेही पैशाची आवश्यकता नाही, पैसे वाटण्याची आवश्यकता नाही. कार्यकर्ते हेच त्यांचे पैसे आहेत, कार्यकर्ते हीच त्यांची ताकद आहे. कार्यकर्ते जे त्यांच्यावर प्रेम करतात ते आज निवडणुकीला भारावून त्यांच्यासाठी काम करतायत. आणि मालवण नगरपालिकेमध्ये वैभव नाईकांचं पॅनल हे तीन नंबरला जाणार आहे, म्हणून ह्या सगळ्या नैराश्यातनं केलेला आरोप आहे, याचा मी जाहीरपणानं निषेध करतो. आणि वैभवजींना एक विनंती करतो की राजकारण होतच असतं. काल मी माझ्या भाषणात देखील रत्नागिरीमध्ये सांगितलंय, पण विरोधात असताना देखील जी लोकं आपल्याला मदत करतात त्याची कुठेतरी जाण आपल्या हृदयाच्या कुठच्या तरी छोट्याशा कोपऱ्यामध्ये असली पाहिजे. ही एक मित्र म्हणून त्यांना माझी विनंती आहे. राजकारण हे होतच राहतं आणि वैभव नाईक आमच्यासोबत आले नाहीत त्याचा कधीही राग Eknath Shinde साहेबांनी मनात न ठेवता त्यांना पाहिजे त्या पद्धतीची मदत विकासाच्या कामातनं ती केलेली आहे. त्याच्यामुळे वैभव नाईकांनी थोडं मागचा विचार करून बोललं असतं बरं झालं असतं, पण त्या विचारांचा पण नाईलाज आहे. त्यांच्या युबीटीच्या पक्षप्रमुखांना खुश करण्यासाठी मी Eknath Shinde साहेबांच्या संपर्कात नाही हे दाखवण्यासाठी Eknath Shinde साहेबांवर टीका करणं क्रमप्राप्त आहे. पण आपण कोणावर टीका करतोय ह्याचं थोडं भान असलं पाहिजे. ज्यांना आपल्याला मदत केली, जो आपल्या वाईट प्रसंगाच्या वेळी उभा राहिलाय, त्याच्याबद्दल नक्कीच आपल्या कुठेतरी मनामध्ये आदर असला पाहिजे, हे मला या पत्रकार परिषदेतनं सांगायचं आहे. आणि वैभव नाईकांनी जे आरोप केलेले आहेत ते धादांत खोटे आहेत. आमचा नेता म्हणजेच आमचे Eknath Shinde साहेब हे महाराष्ट्रामध्ये फिरतात त्यावेळी अनेक ठिकाणी महाविकास आघाडीच्या लोकांना पराभवाला सामोरं जावं लागतं. यासाठी कदाचित युबीटीच्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळं वैभव नाईकांनी असं वक्तव्य केलं असेल, पण वैभव नाईकांना हे बोलण्याचा अधिकार नाही. वैभव नाईकांनी पराभव स्वीकारल्यानंतर जे काय मालवणमध्ये संपर्क ठेवायचा होता तो न ठेवल्यामुळे ते पराभवाला सामोरं जाणार आहेत आणि त्याचं खापर कोणावर तरी फोडलं पाहिजे म्हणून ज्या शिंदे साहेबांच्या कपड्याच्या बॅगा होत्या त्या पैशाच्या बॅगा होत्या हे सांगून टी आर पी मिळवण्याचा आणि ब्रेकिंग देण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
लोकसभा विधानसभा निवडणुकीपेक्षा नगरपरिषदा आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये एकमेकांवर आरोपांच्या फैरी जास्त वाढले आहेत, मला असं वाटत नाही.
नाही, हे एका ठिकाणीच होतंय ना. म्हणजे असं बघायला गेलं तर महाराष्ट्राचा निवडणुकीचा केंद्रबिंदू हा सिंधुदुर्ग ठरलेला आहे आणि सिंधुदुर्गातल्या सगळ्यात छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना असं वाटायला सांग वाटायला लागलेलं आहे की सिंधुदुर्गामध्ये एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली, सिंधुदुर्गामध्ये एखादा बाईट दिला की आपण देशाच्या पातळीवर चमकतो ब्रेकिंग म्हणून. म्हणून कदाचित कालचा हा प्रसंग घडलाय. रत्नागिरीत कुठेही असं आपल्याला जाणवत नाही, रायगडमध्ये जाणवत नाही, महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यामध्ये जाणवत नाही. आणि म्हणून काल मुख्यमंत्री पण बोलले, निवडणूक झाल्यानंतर भविष्यामध्ये असे वाद होऊ नयेत यासाठी मुख्यमंत्री म्हणून ते स्वतः दक्षता घेणार आहेत.
काय?
तर दीड लाखाची रोकड मिळाली, नेमकं काय?
एका एका
दीड लाखाची रोकड मिळाली, नेमकं काय? ते गाडीतनं वाहून नेत होते म्हणून देवगडमध्ये.
देवगडमध्ये नाही, मालवणमध्ये. मालवणमध्ये रात्री एक वाजता निलेशजींच्या.